हे आंदोलन काय त्यांचं पहिल्यांदा नाही, यापूर्वी कित्येकदा त्यांनी आंदोलन केलं. शासनावरती कोणताही आर्थिक भार न पडणारे जे काही प्रश्न असतील ते सोडवण्यासाठी 15 वर्षे का लागतात या प्रश्नाचं उत्तर आम्हाला मिळत नाही आहे. खरं तर हे आंदोलन शासनानं लादलेलं आहे, कारण शासनाला कोणत्याही परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांमध्ये, नागरिकांमध्ये, सरकारी कर्मचाऱ्यांबद्दल गैरसमज पसरून द्यायचं असं धोरण त्यांचं आहे की काय, अशी शंका आम्हाला वाटायला लागलेली आहे. एकीकडं या शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी कृषी सहाय्यक दिवस रात्र मेहनत करून त्यांच्या प्रश्नासाठी सातत्यानं आपला वेळ देतात, काम करतात. एकीकडे रिक्त पदे असताना ती लोकं कामाच्या बोजानं हैराण झालेली असतात, त्या लोकांना इन्फ्रास्ट्रक्चर देत नाहीत. लॅपटॉपसारखी त्यांची मागणी जर का मान्य होणार नसेल तर ती चांगल्या प्रकारे दर्जेदार सेवा कशी देतील, हा एक मूलभूत प्रश्न आहे. त्यांना इंटरनेटची फॅसिलिटी मिळत नाही. त्यांचा पदनाम बदलाचा जो प्रश्न आहे तो तर त्याच्यामुळे शासनाला कोणताच आर्थिक भार पडणार नाही आहे. त्यांची दुसरी मागणी आहे की तालुका स्तरावरती जो काही स्टाफिंग पॅटर्न आहे त्या पद्धतीनं स्टाफिंग पॅटर्न त्यांनासुद्धा मिळावं आणि ते न्यायाची मागणी ते लवकरात लवकर शासनानं मंजूर करावी. त्यांच्या आंदोलनाला राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना तसेच कामगार संघटना संयुक्त कृती समिती आम्ही त्यांना पाठिंबा जाहीर करतो, शासनाला आवाहन करतो त्यांच्या या मागण्या न्याय आहेत आणि रास्त आहेत, ताबडतोबीने विचार करावा आणि आंदोलन जास्त ताणलं जाणार नाही याची काळजी सरकारनं करावी.
नमस्कार, मी विशाल गावडे. कृषी सहाय्यक संघटनेने पुकारलेल्या आंदोलनाचा आजचा टप्पा आमचा आहे काम एक दिवसीय आंदोलन इथं करणं. त्या आमच्या कृषी सहाय्यकाच्या मागण्या अशा आहेत की कृषी सहाय्यक केडरचं नाव बदलून, पदनाव बदलून त्याचं नाव सहाय्यक कृषी अधिकारी करावे. तसेच कृषी सहाय्यकांना लॅपटॉप देण्यात यावा. तसेच कृषी सेवक जे आमच्या माथी मारलेला आहे 3 वर्षाचा सेवक कालावधी तो रद्द करून त्यांना डायरेक्ट कृषी सहाय्यक देण्यात यावं. तसंच त्यांचा पगारवाढ करण्यात यावं. आमच्या मागण्या वारंवार आम्ही सरकार दरबारी मांडून बऱ्याच वेळा आंदोलनं करून देखील आमच्या पदरी निराशा पडल्यामुळे आज आम्हाला काम बंद आंदोलन करावं लागत आहे. हे आंदोलन करण्याची आमचीही मानसिकता नाही, लेकिन परंतु ह्याच्यामध्ये साधं सहाय्यक कृषी अधिकारी पदनाम करायला शासनावर कुठल्याही प्रकारचा आर्थिक बोजा पडणार नसताना देखील आम्हाला विनाकारण याच्यासाठी आंदोलन करावं लागत आहे. आमच्याच बरोबर गाव पातळीवर काम करणारे आमचे तलाठी असतील, ग्रामसेवक असतील, त्यांच्या नावात देखील बदल करून दिलेला आहे, परंतु कृषी सहाय्यकांचं नाव बदल आणखीन होत नाही. त्यामुळे हे आमचं आंदोलन आम्ही आणखीन उग्र करणार आहोत.
जिल्ह्यामध्ये किती कृषी सहाय्यक?
एकूण जिल्ह्यामध्ये जवळपास 450 कृषी सहाय्यक आहेत. सर्व कृषी सहाय्यक जिल्ह्यात संपात सहभागी आहेत.
पुढे काय राहणार भूमिका?
पुढे भूमिका आमची काम बंद आंदोलनच आहे. आजचा हे आंदोलन झाल्यानंतर 21 तारखेला विभागीय कृषी संचालक पुणे इथं आमचं आंदोलन एक दिवसीय आहे.
कृषी सहाय्यक दत्तात्रय पांढरमिशे.
आमचे महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटना गेले 15 ते 20 वर्ष झालं आमच्या छोट्या छोट्या मागण्या आहेत. ज्या मागण्या आम्ही जे मांडल्या आहेत त्या शासन दरबारी किरकोळ विषय आहे, तरी पण आमच्या कोणत्याही मागण्या आजपर्यंत मान्य झाल्या नाहीत. जे करून आमची मागणी 15 वर्ष झाले लॅपटॉपची आहे. आज आमचा कृषी सहाय्यक बंधू प्रत्येक काम हा छोट्या छोट्या मोबाईलवर करत आहे, तरी शासनाने आमच्या ज्या मागण्या आहेत त्या लवकरात लवकर निर्णय घेऊन आमच्या मागण्या मान्य करावा अशी आमची सर्व कृषी सहाय्यक संघटनेच्या वतीनं शासनाला विनंती करतो. धन्यवाद.